हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope छान असाल आणि स्वस्थ असाल आणि मस्तसुद्धा असाल. कैसे हो फ्रेंड्स आप? ठीक हो ना? हमेशा ठीक ही रहो. काय माहिती आहे का, श्रावण महिन्यापासून ते गणपती बाप्पांचं घरी येऊन जाईपर्यंत आपल्या बऱ्याच जणांकडे नॉनव्हेज नाही खात आणि रोज रोज घरातलं जेवण खाऊन तर खूप खूप कंटाळा येतो. येतो की नाही? आम्हाला बुवा येतो. आणि त्यात बहीण घरी आली होती काल, मग त्यानिमित्ताने का होईना काहीतरी बाहेरून मागवायचं इच्छा झाली होती हो. म्हणूनच आम्ही ऑनलाईन जेवण ऑर्डर करण्याचं ठरवलं होतं. तसं घरी टाकळ्याची भाजी आणि चपाती केलेलीच होती, पण त्याबरोबरच काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी जेवणाची म्हणून आम्ही बाहेरूनसुद्धा ऑर्डर केलं. काय ऑर्डर केलं असेल बरं? Butter naan, veg triple noodles, veg fried rice. Butter naan, veg triple noodles आणि फ्राय राईस फायनली आम्ही मागवून घेतलं होतं. बघा, दिसतंय की नाही? चव पण चांगलीच होती त्याची ॲक्च्युली. आणि आम्ही सगळे अगदी आवडीने खात होतो. घरात केलेली टाकळ्याची भाजी, चपाती आणि बाहेरून ऑनलाईन मागवलेलं जेवणसुद्धा. नेहमी नेहमीच बाहेरचं नाही खावत आणि नेहमी नेहमी घरातलंसुद्धा नाही खावत. असेच काहीसे छोटे व्लॉग घेऊन मी पुढेही तुमच्यासमोर येत राहीन. माझ्या चॅनलला फ्रेंड्स नक्की सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि स्पेशली छान छान कमेंटसुद्धा करा. कराल ना? नक्की करा. पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत बाय. व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला छान छान कमेंटसुद्धा नक्की करा. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये काही सजेस्ट करावंसं वाटत असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये पाठवून सांगा तुम्ही सर्व आम्हाला. चला तर मग बघा, हे जेवण दिसायलाच किती चांगलं वाटतंय नाही का? ट्रिपल नूडल्स, त्याच्याबरोबर हे सुद्धा मिळतं आणि व्हेज फ्राईड राईस. ही फरिंदा भाजी, फरिंदा भाजी म्हणजे पालक मटर होतं हे. Butter naan, veg fried rice, butter naan, veg fried rice आणि ट्रिपल नूडल्स. चव तर खरंच छान होती आणि खूप दिवसांनी बाहेरचं मागवलं होतं आम्ही. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय.